मंडळी, कधी तुम्ही ऐकलंय का की एखाद्या गावात खरोखर सोन्याचा पाऊस पडतो? ऐकायला चित्रपटासारखं वाटतंय ना? पण ही कहाणी कल्पनेतली नाही, ही खरी घटना आहे. महाराष्ट्रातलं एक गाव असं आहे जिथं पावसाळा सुरू होताच आणि मृग नक्षत्र डोकावताच शेतात, वाटेवर आणि अगदी घरांच्या छपरावरही प्राचीन सोन्याची नाणी चमचमू लागतात. कोणाच्या देव्हाऱ्यात ठेवलेली, कोणाच्या अंगठीत मढवलेली ही नाणी आहेत 700 ते 800 वर्षांपूर्वीच्या यादव राजांच्या काळातली. आज आपण या गोड सोन्याच्या पावसाचा मागोवा घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यात करवीर तालुक्यातलं कसबा बीड नावाचं गाव. लोकसंख्या फक्त 5-6 हजार, पण ओळख सोन्याच्या नाण्यांसाठी जगभर गाजणारं. गावात पावसाळा सुरू झाला की मृग नक्षत्राची चाहूल लागली की इथल्या मातीत एक वेगळाच चमत्कार पडतो. शेतात नांगर टाकताना, पिकात तण काढताना, अगदी रस्त्याच्या कडेला चालताना किंवा घराच्या छपरावर कुठून तरी प्राचीन सुवर्ण मुद्रा सापडतात. गावकऱ्यांना या नाण्यांना सोन्याचा बेड म्हणायची पद्धत आहे. आख्यायिका सांगते की ही नाणी यादव घराण्याच्या काळातील म्हणजे 12व्या ते 14व्या शतकातील आहेत. आणि फक्त अफवा नाही, तर गेल्या 5 वर्षात इथं तब्बल 50 सोन्याची नाणी सापडली आहेत. शिवाय 210 वीरगळ, अनेक जुने शिलालेख आणि मंदिरांमधले सुंदर कोरीव काम हे सगळं गावाच्या इतिहासाचं पुरावा देतं. आता काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे. अक्काताई आनंदा जाधव या आपल्या शेतात निशिगंधाच्या पिकात तण काढीत होत्या. अचानक त्यांच्या हाताला काहीतरी कठीण लागलं. पाहिलं तर 1.7 सेंटीमीटर लांबी आणि फक्त 0.75 ग्रॅम वजनाचं सोन्याचं नाणं. त्यावर कोरलेलं होतं अष्टदल कमळ, एका बाजूला धनुष्य, खाली शंख, डावीकडे तेलुगू कानडी लिपीतलं श्री अक्षर आणि उजवीकडे चक्राकार आकृती. मागचा भाग मात्र वशीसारखा कोरडा. हा नाण्याचा डिझाईन अगदी यादवकालीन नाण्यांच्या नोंदीत बसणारा होता. फक्त अक्काताई नाही, तर तानाजी यादव आणि महादेव बिडकर यांनाही शेतात काम करताना सोन्याची नाणी सापडली आहेत. गावात एक नाव तर खास प्रसिद्ध, मनोहर पाटील. गेल्या 6 वर्षात त्यांच्या घरातच 11 सोन्याची नाणी सापडली. काही त्यांनी पाहुण्यांना भेट म्हणून दिली, बाकी देव्हाऱ्यात ठेवली. या गावाची रचना आणि इतिहास बघायचा झाल्यास कसबा बीडच्या उत्तर, दक्षिण आणि पश्चिम भागात नाणी जास्त सापडतात. घरांची रचना अजूनही जुन्या स्वतंत्र राज्यांसारखी आहे. गाव तुळशी आणि भोगावती या दोन नद्यांच्या संगमावर बसलंय आणि इतिहास सांगतो की अशा जागा अनेकदा समृद्धीचं आणि संस्कृतीचं केंद्र राहिलेलं आहेत. इथं गंधेश्वरचा माळ आणि बीड शेड परिसरात डाळीच्या आकाराची सोन्याची नाणी सापडणं काही नवीन नाही. गावात आजही वृद्ध मंडळी एक जुनी गोष्ट सांगतात. म्हणे यादव राजांच्या शेवटच्या लढाईच्या वेळी राजाने आपला खजिना सुरक्षित ठेवण्यासाठी तो जमिनीत पुरला.
त्यावेळी पावसाळा सुरू होणार होता आणि नदीला पूर येणार होता. त्या पुरात गावाची रचना बदलली, पण सोनं मात्र मातीत लपून राहिलं. शेकडो वर्षांनी जेव्हा शेती सुरू झाली तेव्हा ते हळूहळू वर येऊ लागलं आणि लोकांनी त्याला सोन्याचा पाऊस असं नाव दिलं. आजच्या काळात ही जेव्हा कुणाला सोन्याची नाणी सापडतात तेव्हा गावभर बातमी पसरते. लोक एकमेकांच्या घरात जाऊन ते नाणं पाहतात. कोणी ते देवाला वाहतं तर कोणी त्याचा फोटो काढून मोबाईलमध्ये ठेवतं. काहींनी ते आपल्या दागिन्यात मढवलंय, पण बहुतेक लोक त्याला गावाचं भाग्य म्हणून जपतात. एक गावकरी तर सांगत होते, हे सोनं विकण्यासाठी नाही, कारण हा आपल्या परमेश्वराने दिलेला आशीर्वाद आहे. काही पुरातत्व तज्ञांचं मत आहे की जमिनीखालील मातीचा थर नदीच्या पुरामुळं आणि पिकांच्या मशागतीमुळं बदलतो. पावसाळ्यात माती ओली झाल्यावर आणि मृग नक्षत्राच्या काळात चिखल मोकळा होतो तेव्हा ही नाणी वर ढकलली जातात. पण हा फक्त एक अंदाज आहे. याची खात्री पटवणारा ठोस पुरावा अजूनही मिळालेला नाही. कसबा बीडचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथले मंदिरं आणि वीरगळ. वीरगळ म्हणजे युद्धात वीरमरण प्राप्त झालेल्यांची स्मृतिफलक. अशा 210 पेक्षा जास्त वीरगळ इथं सापडलेले आहेत. म्हणजेच हा भाग इतिहासात युद्धभूमी राहिलेला असावा. नाण्यांच्या शोधासोबत या वीरगळांचाही अभ्यास केल्यास कदाचित नाण्यांचं रहस्य उलगडेल. लोक म्हणतात, कधी शेतात, कधी नदी काठावर, तर कधी जनावरांच्या शेतात ही नाणी दिसली आहेत. कोणी त्यांना जपून ठेवतं तर कोणी हौसेपोटी अंगठीत वळवून घेतं. इतकं सगळं असूनही या रहस्याचा पूर्ण उलगडा अजून झालेला नाही. ही नाणी इथंच का सापडतात? त्या काळी या गावाचं स्थान काय होतं? इथं खरंच यादवांचा खजिना पुरला गेला होता का? की नद्यांच्या संगमामुळे जुन्या काळचे व्यापार मार्ग इथून जात होते? गावकरी म्हणतात, सरकारनं आणि संशोधकांनी यावर अभ्यास केलाच पाहिजे. यामुळे कसबा बीडला देशाच्या पर्यटन नकाशावर एक वेगळी ओळख मिळेल. आज तुम्हाला कसबा बीडच्या सोन्याच्या पावसाची गोष्ट सांगितली. अशाही अनाकलनीय घटना अजूनही घडतात याचं आश्चर्यच म्हणावं लागेल. तुम्ही कधी या भागात भेट दिली आहे का? दिली असेल तर नक्की तुमचा अनुभव कमेंटमधून सांगा. पुन्हा भेटूया अशा रंजक विषयासह. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.